G R Shikshan या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचाऱ्यांच्या, अधिकाऱ्यांच्या घरभाडे भत्त्यासंदर्भात अतिशय मोठी महत्त्वपूर्ण बातमी समोर आलेली आहे. सर्वोच्च न्यायालयाचा महत्त्वपूर्ण असा निकाल समोर आलेला आहे. काय आहे नेमकी बातमी आणि या बातमीचा फायदा कर्मचारी अधिकाऱ्यांना कसा होणार आहे या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन नसाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी अधिकाऱ्यांना त्यांच्या वेतनातून H R A घरभाडे भत्ता दिला जातो. सरकारी कर्मचाऱ्यांच्या या घरभाडे भत्त्यासंदर्भात न्यायालयात दाखल याचिकेवर महत्त्वपूर्ण निकाल समोर आलेला आहे. या निकालामुळं इतर प्रलंबित याचिकेवर देखील हा निर्णय ग्राह्य धरला जाणार आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना वास्तव्याच्या ठिकाणी राहण्याकरता घरभाडे भत्ता अदा केला जातो, परंतु अनेक वेळा पती पत्नी दोन्हीही शासकीय सेवेत असल्यास फक्त एकाला घरभाडे भत्त्याचा लाभ मिळतो. शिवाय पती पत्नी यापैकी एक जण शासकीय निवासस्थानामध्ये वास्तव्य करीत असल्यास दुसऱ्याला घरभाडे भत्ता प्राप्त होत नाही. यामध्ये कोणत्याही राज्य सरकार, केंद्र सरकार, निमशासकीय अशा यंत्रणामधील कर्मचाऱ्यांना हा नियम लागू असणार आहे. नुकतंच सर्वोच्च न्यायालयामध्ये घरभाडे भत्त्यासंदर्भात याचिका दाखल करण्यात आलेली होती. सदर याचिकामध्ये सेवानिवृत्त कर्मचारी शासकीय निवासस्थानामध्ये वास्तव करीत आहे. सदर कर्मचाऱ्याचा मुलगा शासन सेवेमध्ये असून सदर मुलाला कोणत्याही प्रकारचं घरभाडे भत्ता रोखल्यानं सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केलेली होती. याचिकाकर्ता हा त्यांच्या वडिलांच्या शासकीय निवासस्थानी वास्तव्य करीत असल्यानं कुटुंबातील एकालाच घरभाडे भत्त्याचा अथवा निवासस्थानाचा लाभ प्राप्त झाल्यानंतर कुटुंबातील इतर सदस्यांना सदर घरभाडे भत्ता लाभ मिळणार नाही. यामुळं याचिकाकर्ता यांची ती तीन लाख शहाण्णव हजार रुपये इतकी रक्कम वसुली करण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाकडून देण्यात आलेले आहेत. सरकारी कर्मचाऱ्यांना घरभाडे भत्ता हा जो लाभ आहे तो केवळ कुटुंबातील एकालाच घेता येतो. यामध्ये पती पत्नी शासकीय सेवेत असतील व त्यांच्यासोबत त्यांचे आईवडील पतीकडील देखील शासकीय कर्मचारी असतील व ते एकाच ठिकाणी वास्तव्य करीत असल्यास त्यापैकी एकालाच घरभाडे भत्त्याचा लाभ घेता येईल. तर अशा पद्धतीचा हा नियम राज्यातील तसेच देशातील सर्व सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचाऱ्यांना लागू असणार आहे. तर ही होती घरभाडे भत्त्यासंदर्भातली अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असतात नक्की कमेंट करा. धन्यवाद.